PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकत्र येणार का? हे ते मागील ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र सोडण्यात आले होते, तर फेब्रुवारीमध्ये हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 24 फेब्रुवारीला PM किसानचा 19वा हप्ता बिहारमधील एका कार्यक्रमात नरेंद्र मोदी वितरित करणार आहेत. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 1 मार्च रोजी देण्यात येईल अशी सूत्रांची माहिती आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये PM किसान व नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रित सोडण्यात आले होते. 5 ऑक्टोबरला हे दोन्ही हप्ते एकत्रित सोडण्यात आले होते. तर हे दोन्ही हप्ते आता एकत्र येणार नाहीत. हे एक 24 फेब्रुवारीला सोडण्यात येईल, तर 1 मार्च पर्यंत नमो शेतकरी म्हणजे जी महाराष्ट्राची योजना आहे, सन्मान निधी योजना, याचा हप्ता हा 1 मार्च पर्यंत सोडण्यात येईल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. परंतु ही अधिकृत घोषणा नाही. परंतु PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमध्ये कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांना हा 19वा हप्ता वितरित करणार आहे अशी माहिती आहे. 24 फेब्रुवारीला आपणास PM किसानचा 19वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो.